तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण एक जुलै ते पाच जुलै या पाच दिवसाचा संपूर्ण हवामान अंदाज सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, जूनच्या सुरुवातीच्या आठवड्यामध्ये चांगला पाऊस पाहायला मिळाला, पण जसजसा जून संपत आला महाराष्ट्रात पावसाने अनेक ठिकाणी उघडीप दिली. पण जूनमध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळत आहे. विशेषतः विदर्भामध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळत आहे. तुम्ही ठा या ठिकाणी पाहू शकता की एक जुलैला म्हणजेच नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, गडचिरोली, अकोला, वर्धा, अमरावती या सर्व भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर मराठवाड्यामध्ये सुद्धा नांदेड, परभणी, हिंगोली, लातूर, बीड, छत्रपती संभाजीनगरच्या भागामध्ये आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. पण मित्रांनो, हा पाऊस हलक्या स्वरूपाचा असेल किंवा काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. कोकणामध्ये आपल्याला पावसाची संततधार पाहायला मिळेल. दिवसभरामध्ये एकदा तरी या ठिकाणी पाऊस येऊन जाईल. संपूर्ण कोकण विभाग, त्यामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, त्याचबरोबर मुंबई, पालघर, ठाणे, रायगड या जिल्ह्यांचा समावेश आहे. पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहता पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. त्याचबरोबर नाशिक, धुळे, जळगाव या भागामध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलका ते काही ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस एक तारखेला पाहायला मिळू शकतो. तर मित्रांनो, त्यानंतर जर आपण पाहिलं दोन तारखेला, तर दोन तारखेला मित्रांनो महाराष्ट्रामध्ये पावसाची आणखीन थोडीशी प्रगती झालेली पाहायला मिळत आहे. दोन तारखेला विदर्भामध्ये विशेषतः नागपूरमध्ये आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळेल. त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता अकोला, नांदेड, चंद्रपूर, त्याचबरोबर गोंदिया, गडचिरोली, अमरावती आणि बुलढाणा या भागामध्ये सुद्धा आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस दोन तारखेला पाहायला मिळेल. इकडे कोकणामध्ये पावसाची संततधार असेल. मराठवाड्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये पाहिलं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, जर आपण पाहिलं गुरुवारी गुरुवारी म्हणजेच तीन तारखेला, तर तीन तारखेला पावसामध्ये थोडीशी विश्रांती आपल्याला पाहायला मिळू शकते. कोकणामध्ये जर पाहिलं तर पावसाची संततधार असेल, पण इतरत्र महाराष्ट्रामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. मराठवाडा आणि विदर्भ या जिल्ह्यांमध्ये आपल्याला तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळणार आहे. जोरदार पाऊस होण्याची शक्यता फार कमी आहे. त्याचबरोबर आपण चार आणि पाच तारखेचा अंदाज पाहिला तर मित्रांनो तुम्ही पाहू शकता चार आणि पाच तारखेला महाराष्ट्रामध्ये बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, पण मोठा पाऊस मात्र कुठेही होणार नाही. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता की संपूर्ण कोकण विभागामध्ये आपल्याला पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यामध्ये सुद्धा ढगाळ वातावरणासह हलक्या सरी आपल्याला पाहायला मिळतील. त्याचबरोबर नागपूर या भागामध्ये म्हणजे विदर्भाच्या भागामध्ये सुद्धा आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पावसाची शक्यता आहे. नाशिक, धुळे, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा हीच परिस्थिती असेल. अतिशय मोठा पाऊस आपल्याला या तारखेला कुठेही पाहायला मिळणार नाही. तर मित्रांनो, हा होता दिनांक एक जुलै ते पाच जुलैचा संपूर्ण महाराष्ट्राचा पाच दिवसाचा सविस्तर असा हवामानाचा अंदाज. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण जर पावसामध्ये अचानक काही बदल झाला तर सर्वात अगोदर तुम्हाला आपल्या चॅनलवरती अपडेट पाहायला मिळेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय जवान, जय किसान, जय हिंद, जय हिंदुस्तान.